आदरणीय पाहुणे, माननीय प्रमुख उपस्थिती, येथे उपस्थित सर्व मान्यवर आणि मित्रपरिवार, सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी रवींद्र नथुराम कावजी, गाव मांदाड, कोळीवाडा, आपल्या सर्वांचे या खास कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मला अतिशय आनंद होत आहे, कारण आजचा दिवस आमचा संपूर्ण कार्यकारिणी व सभासदांसाठी अत्यंत खास दिवस आहे, कारण आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण नवीन वेबसाईटचा शुभारंभ करत आहोत. या नवीन वेबसाईटचे नाव आहे W W W dot Tala cricket dot com. मी पुन्हा रिपीट करत आहे, या नवीन वेबसाईटचे नाव आहे W W W dot Tala cricket dot com. माझी सर्वांना नम्र विनंती आहे की कार्यकारिणी सदस्यांचे आणि खेळाडूंचे मनपूर्वक टाळ्यांच्या गजरात स्वागत करावे, कारण आज जे काही साध्य झाले आहे ते त्यांच्याच प्रयत्नामुळे आणि प्रतिसादामुळे शक्य झाले आहे. तसेच माझी आणखीन एक विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या मोबाईलमधील गुगल क्रोम ॲप्लिकेशनमध्ये जाऊन यू आर एल सेक्शनमध्ये W W W dot Tala cricket dot com type करून ही वेबसाईट नक्की पाहावी. ही वेबसाईट तयार करण्यामागचा एकमेव उद्देश हा आहे की आपले खेळाडू तालुक्यापुरते मर्यादित न राहता जगभरात त्यांनी आपली ओळख निर्माण करावी आणि त्यांच्या कौशल्याच्या जागतिक स्तरावर संधी मिळावी, हे एक या वेबसाईट तयार करण्यामागचे उद्देश आहे. तसेच डिजिटल टी टी सी मार्फत आजपर्यंत केलेल्या कामांची मी थोडक्यात माहिती आपल्याला देत आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण संघ नोंदणी करणे ही प्रोसेस आहे. या संघ नोंदणी प्रोसेसमध्ये ही टोटली डिजिटल पद्धतीने होते ईमेलमार्फत, आणि प-, प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर प्रत्येक संघाला एक युनिक रजिस्ट्रेशन नंबर दिला जातो. तदनंतर खेळाडूंची नोंदणी करण्याची प्रक्रिया सुरू होते, ज्यामध्ये प्रत्येक खेळाडूंचे नाव, संपूर्ण नाव, वैयक्तिक ईमेल I D, संपर्क क्रमांक आणि इतर माहिती नोंदवली जाते. तसेच खेळाडू कोणत्या श्रेणीत येतो, तो फलंदाज आहे की गोलंदाज आहे की अष्टपैलू, या संदर्भातील माहितीही घेतली जाते. आजपर्यंत आपल्याकडे जवळपास दोन हजारपेक्षा जास्त खेळाडूंचा डेटा नोंदवला गेला आहे, जो आपल्या व्यवस्थापनासाठी खूप उपयुक्त ठरत आहे. तदनंतर स्पर्धा नोंदणी करण्यात येते. स्पर्धा नोंदणी करण्याची प्रक्रिया ही आपल्या डिजिटल म्हणजे ईमेलमार्फत आपण करतो. उदाहरणार्थ, जर कोणत्याही आयोजकाला स्पर्धेचे आयोजन करायचे असेल तर त्यांनी असोसिएशनचा अधिकृत ईमेल I डीवरून परवानगी घेणे आवश्यक आहे. परवानगी मिळाल्यानंतरच आयोजक स्पर्धेचे ब्रँडिंग आणि पुढील कार्यवाही करू शकतो. त्याच्यानंतर आपण ऑनलाईन बुकिंग प्रणाली विकसित केली. या ठिकाणी मला अभिमानाने सांगायला खूप आनंद वाटतो की ही प्रणाली फक्त आणि फक्त आपल्या तालुक्यामध्येच कार्यरत आहे, त्यामुळे आपला तालुका तंत्रज्ञानाच्या वापरात एक पाऊल पुढे आहे. ज्यामध्ये येणाऱ्या स्पर्धांची बुकिंग आपण आता मॅन्युअल पद्धतीने न करता ऑनलाईन पद्धतीने सहज आणि सोप्या रीतीने करू शकतो. यामुळे वेळेची बचत होते आणि प्रक्रियेतील पारदर्शकता वाढते. तदनंतर ऑनलाईन ऑटोमेटेड लॉट सिस्टम तयार करणे, यामध्ये आपण येणाऱ्या स्पर्धेचे लॉट्स स्पर्धा सुरू होण्याच्या दोन ते तीन दिवस आधी ऑटोमेटेड पद्धतीने सोडतो. यामुळे प्रक्रिया पारदर्शक होते आणि कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप टाळला जातो. डिजिटल टी टी सी मार्फत आपण भविष्यात काय करणार आहोत त्याची थोडक्यात माहिती देतो. यामध्ये सर्वप्रथम डिजिटल टी टी सी मार्फत आपण भविष्यातील सर्व स्पर्धा यूट्यूबच्या माध्यमातून थेट प्रक्षेपित करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच लवकरच आपण डिजिटल स्कोरिंग सिस्टम देखील घेऊन येणार आहोत, ज्यामध्ये स्पर्धांचे व्यवस्थापन अधिक आधुनिक आणि सुलभ होईल. तस तदनंतर आपण एका आगळ्या वेगळ्या डिजिटल प्रणालीचा वापर करणार आहोत, ती म्हणजे जाहिरात प्रणाली, ज्यामध्ये आपण तालुक्यातील सर्व उद्योजकांची व त्यांच्या व्यवसायांची वेबसाईट मार्फत ब्रँडिंग करण्याचा प्रयत्न करणार आहोत. याबाबतची अधिक माहिती आपल्याला लवकरच अधिकृत ग्रुपच्या माध्यमातून कळवण्यात येईल. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय टी सी सी. धन्यवाद.